नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke सर स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओच्या सुरुवातीला सर्वांना हात जोडून विनंती आहे की जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आता आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कारण की अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. नवीन पोलीस भरती संदर्भात अपडेट असणार आहे. नवीन पोलीस भरती जी आहे ते कधी असणार आहे याच्या संदर्भात मी तुम्हाला सांगणार आहे. नवीन भरती ही किती हजार पदांची असणार आहे, तर एकूण वीस हजार पदांची भरती मी आजपर्यंत सांगत आलेलो आहे. आणि ही भरती भरती कधी होणार आहे, कधी ह्याचं फॉर्म चालू होणार आहेत, मुंबईची लेखी परीक्षा कधी होणार आहे, कारण की मुंबईची लेखी परीक्षेचं अपडेट आलेलं आहे. मी तुम्हाला आजपर्यंत सांगत होतो मुंबईची लेखी परीक्षा जी आहे ती होणार आहे, त्याची तारीख जी आहे ते अकरा जानेवारी आणि बारा जानेवारी आलेली आहे. जर तुम्ही अजूनपर्यंत बघितलं नसेल तर आताच आपला व्हिडिओ जाऊन बघा, कारण की म मुंबईची लेखी परीक्षेची तारीख मी संपूर्ण यूट्यूब चॅनल टाकलेली आहे आणि जर तुम्ही बघत नसाल तर तुम्हाला गरज नाही असं आपण समजूया. आणि नवीन पोलीस भरती संदर्भात संपूर्ण अपडेट तुम्हाला सांगणार. नवीन पोलीस भरती वीस हजार पदांची पोलीस भरती होणार आहे. ही पोलीस भरती कधी होणार आहे, तर ही पोलीस भरती आहे ते जानेवारी महिन्यामध्ये याचा फॉर्म सुटणार आहे. जानेवारी महिन्यात त्याचं फॉर्म जे आहेत ते सुटणार आहेत. संपूर्ण अपडेट देणार आहे, कारण की मी तुम्हाला आजपर्यंत सांगत आलो. आता आपल्याला असा विषय आहे की म नवीन पोलीस भरती म्हणलं की बरेच जण आता आपल्याला माहिती आहे की बरेच जण लाखो विद्यार्थी पोलीस भरती तयारी करत आहेत आणि या लाखो विद्यार्थ्यांमध्ये आपल्याला जर एकच असेल तर त्या लाखापेक्षा काहीतरी वेगळं करावं लागतं, कारण की आपण जर प्रवाहाच्या विरुद्ध वाहिला तरच आपल्याला यश मिळतं. कारण की प्रवाह जर वाहून बघितलं तर आपल्याला माहीत आहे आता ग्राउंडवर जर गेला तर ग्राउंडमध्ये असे प्रत्येक तरा तराचे विद्यार्थी आपल्याला ग्राउंडमध्ये बघायला मिळतात. ब बरेच जणांचे मित्र देखील असतात. आता काही जण पोलीस भरती तयारी कशी करतात, तर ह्या मित्राने ग्राउंड लावले म्हणून मी बी ग्राउंड लावतो, पण ह्यानं ग्रा ह्यानं ही ग्राउंडला गेला तरच मी जाणार, अशा प्रकारचे बऱ्याच जणांची मानसिकता असते. ग्राउंडला किती चक्कर मारायचे आपल्याला माहीत आहे, सोळा चारशे मीटरचा राऊंड असतो. चारशे मीटरचा राऊंड असल्यामुळे आणि ह्याच्यात किती आपल्याला मारायचे तर चार चक्कर मारायचे, सोळाशे मीटर होतं. तर आपण जर तयारी करत असाल तर तुम्ही काय करता, रोज चार चारच राऊंड मारायचे. अशा प्रकारे तुम्ही जर करत असाल तर हे चुकीचं आहे, कारण की लोकांचं जर ऐकून केलं तर आपण स्वतः पाण्यात जातो आणि लोक पुढे जातात. कारण की आपल्याला माहीत आहे जे दुनिया जी आहे ती फक्त वाट दाखवायला असते आणि वाट कशी निर्माण करायची आपल्या आपल्या स्वतःच्या लक्षात असलं पाहिजे, स्वतःचं लक्ष असलं पाहिजे. कारण की दुनिया आहे झुकानेवाली पण झुकनेवाला नाही चाहिए असं आपल्याला माहीत आहे. आता आपण पुष्पा टू जर पिक्चर बघितला असेल तर तुम्हाला सगळं संपूर्ण अनुभव आलेला असेल की लोक कशा प्रकारे पाय ओढायचं काम करतात आणि त्याच प्रकारे आपलं पोलीस भरतीचे विद्यार्थीचं होतं. कारण की आता समजा मी एक फॉर्म भरला आहे, माझ्या मित्राने एक फॉर्म भरला आहे, या दोघांपैकी ह्याला वाटत असेल की मी भरती होऊ नये आणि त्याला वाटत असेल की ह्यानं भरती होऊ नये, असं प्रकारचं म्हणजे एकमेकावर जळायची जी मानसिकता आपल्या समाजामध्ये निर्माण झालेली आहे आणि त्याच्यामुळे हे आपलं विद्यार्थी मागं पडत आहेत, गावातील विद्यार्थी मागं पडत आहेत. आता कोणाचा कार्यक्रम असला कोणा काय असला तर विद्यार्थी तिकडंच, तो पोरगा तिकडंच चार पाच दिवस गुंगला, म्हणजे ग्राउंडला सुट्टी पडते. कारण त्याच्यामुळे ही पोरं भरतीच्या प्रवाहातून विरुद्ध होत आहेत आणि त्याच्यामुळे ग्राउंडला मागं पडत आहे. त्याच्यामुळे सोळाशे मीटर जे आहे ते बऱ्याच विद्यार्थ्यांचं कव्हर होत नाही. भरतीमध्ये अपयश येण्याचं कारण म्हणजे एकमेव हे कारण आहे, कारण ग्राउंडला नियमित न जाणे. कुठल्याही गोष्टी तुम्ही गेला तर प्रामाणिक राहा, त्या गोष्टीमध्ये तुम्हाला नक्की यश येईल. कारण की ज्या क्षेत्रात जाईल तिथं तुम्हाला संपूर्ण योगदान द्यावंच लागेल, नाही तर कुठलीही गोष्ट अशी नाही की लगेच गेला आणि झालं, असं कुठलंही नाही. कारण की कुठल्याही गोष्ट असते त्याला शंभर टक्के वेळ द्यावाच लागतो, तर तुम्हाला ती गोष्ट मिळाल्याशिवाय राहत नाही. हे प्रत्येकाचं सूत्र आहे आणि ह्या सूत्र जर तुम्ही अवलंबलं तर तुम्ही शंभर टक्के यश मिळू शकता तुम्हाला. तर अशा प्रकारे जी घटना घडत आहेत आणि बरेच विद्यार्थी याचा दुर्फायदा गैरफायदा घेत आहेत की भरती आली तरच आपण फॉर्म भरू, परत ग्राउंडला परतच जाऊ, भरती आल्यावरच बघू, अशा प्रकारे जे होत आहे त्याच्यामुळे भरतीला जे आहे ते रामराम ठोकलेला बरा. कारण की ज्यांना जर नियमित ग्राउंड करायचं आहे त्यांनी नक्की ऐका आणि ज्यांना शंभर टक्के भरती व्हायचं त्यांनी लक्ष देऊन ऐका. कारण की तुम्हाला जर ह्या गोष्टीमध्ये यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला शंभर टक्के कुठल्याही गोष्टीत योगदान द्यावं लागेल. कुठल्याही गोष्टीला वेळ काढल्याशिवाय ही गोष्ट आपल्याला कधीच मिळत नाही. आणि असं कुठलंही नाही की शून्यातून कुणाला निर्माण होऊ शकते, कारण की शून्यातून निर्माण करायला येतं पण त्याला शंभर टक्के योगदान द्यावं लागतं. कारण की सातत्य जर तुम्ही गोष्टीमध्ये ठेवलं, कुठल्या गोष्टीमध्ये तुमचं सातत्य असलं, प्रयत्न असलं तर तुम्ही त्याच्यामध्ये शंभर टक्के टिकून राहाल आणि ती तुम्हाला यशस्वी होऊ शकेल. तर आता अशा प्रकारे आपल्याला चार राऊंड मारायचे आहेत. आता मी तुम्हाला सांगितलं की कुठल्याही गोष्टीमध्ये तुम्हाला शंभर टक्के योगदान द्यावं लागेल. त्यानंतर गोळाफेक, म महत्त्वाचा मुद्दा गोळाफेक. आता गोळाफेकमध्ये आपल्याला माहीत आहे की गोळाफेक देखील बऱ्याच विद्यार्थ्यांचा जात नाही. आता विषय असा आहे की ज्यांची तब्येत आहे, त्यांचं ही आहे, त्यांचा गोळा जाऊ शकतो, पण ज्यांचा ही नाही, जे हार्डकोर विद्यार्थी त्यांचा गोळा देखील जातो. पण गोळा कशी टेक्निक आहे, ती गोळ्याची टेक्निक आपण जर इतर विद्यार्थ्याकडून शिकलं तर आता तू ग्राउंडवर गेल्यानंतर पुरीनाच गोळा शिकवत बसला तर तुझं कसा गोळा जाईल. कारण की आता आपल्याला माहिती आहे की बरेच विद्यार्थी असतात की फक्त मुलींना ग्रा गोळा शिकवण्यासाठी ग्राउंडवर जातात. असं न करता की स्वतःला गोळा येतं का आधी बघावं मग लोकांना शिकवावं, अशा प्रकारच्या गोष्टी केल्या तर तुम्हाला शंभर टक्के तुमचा गोळा जाऊ शकेल. तर गोळ्याचा जी एक टेक्निक आहे आणि ती टेक्निक जर तुम्हाला बघायची असेल तर तुम्हाला हात जोडून विनंती करतो की आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण की मी पुढल्या व्हिडिओमध्ये गोळा टाकण्याची पूर्ण प्रॅक्टिक प्रॅक्टिकल तुम्हाला दाखवणार आहे कशा प्रकारे टेक्निक आहे. माझा स्वतःचा गोळा जे आहे तो नऊ मीटर जातोय आजच्या घडीला, कारण की नऊ मीटर मी गोळा टाकलेला भरतीला, प्रत्येक भरतीला माझा नऊ मीटर गोळा जात आहे. आणि तरी मी तुम्हाला सांगतो की टेक्निक कशी वापरायची आणि कसलाही विद्यार्थी असू द्या आपल्या हाताखाली जर आला तर त्याची शंभर टक्के मी तुम्हाला दाखवणार. माझा जर तुम्ही एकदा व्हिडिओ बघितला गोळा फेकचा तर तुमचा शंभर टक्के गोळा आउट ऑफ गेल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो शंभर मीटर गोळा कसा घालवायचा. तर महत्त्वाचा मुद्दा आहे तो श शंभर मीटर शंभर मीटरमध्ये कशा प्रकारे गोळ होतोय. आता शंभर मीटरसाठी आपल्याला विद्यार्थ्याचं बऱ्याच असतं की मी स्पाईक वापरू का, कुठं बुटच वापरून पळू का, कुठं बिना चपलीच पळू का, तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांचा घोळ होत आहे. त्याच्यामुळे शंभर मीटरला विद्यार्थी मागं पडत आहेत. जर तुम्ही शंभर मीटरची आठवड्यातून कमीत कमी तीन वेळा जर प्रॅक्टिस केली शंभर मीटरची, जर तुम्ही चारशे चारशे मीटरचा स्प्रिंट मारत असाल तर तुमचं शंभर मीटर शंभर टक्के आउट ऑफ जाणार आहे. कारण की आपल्याला माहीत आहे की हुसेन बोल्टचं जे रेकॉर्ड आहे ते सा आठ मीटर आठ मिनिटाचा आहे, आठ सेकंदाचा आहे आणि आपल्याला फक्त पंधरा सेकंद तेरा सेकंदात पळायचं आहे. तर अशा प्रकारे एकदम सोपा प्रकार आहे शंभर मीटर. आणि शंभर मीटर माझं स्वतःच आउट ऑफ जातं, कारण की आउट ऑफ मी मारल्या गेल्या वेळेस फक्त अकरा सेकंदात शंभर मीटर मारलं होतं. शंभर मीटरला देखील स्ट्रिक आहेत, तुम्ही कशा कुठला कुठला व्यायाम करा ते देखील आपल्याला पुढल्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. संपूर्ण फिजिकल जे टेस्ट जे आहे ते कशा प्रकारे शंभर मीटर करायचे ते मला पुढल्या व्हिडिओमध्ये संपूर्ण बघायला मिळेल. तोपर्यंत तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आणि माझं इंस्टाग्राम पेज देखील आहे, प्रथमेश सर या नावाने इंस्टाग्राम पेज आहे, ते देखील फॉलो करा, तुम्हाला संपूर्ण शॉर्ट बघायला मिळतील. त्याच्यामुळे तुम्ही इंस्टाग्राम पेजला देखील फॉलो करून टाका. तर अशा प्रकारे आपला झाला ग्राउंडचा विषय.
आपलं जे ग्राउंड आहे ते एकूण पन्नास मार्कात आहे. आता ही झालं पोलीस कॉन्स्टेबलचं ग्राउंड. आता आपल्याला सांगणार आहे की वीस हजार पदापैकी आपल्याला जर बसायचं असेल तर ह्याच्यासाठी मी एवढा रामायण सांगत आहे, कारण की ह्या वीस हजार पदामध्ये जर आपल्याला यायचं असेल तर ह्या संपूर्ण गोष्टीचा अवलंब केला पाहिजे. शंभर टक्के देऊन योगदान देऊन मी तुम्हाला सांगितलं तू शंभर टक्के योगदान तुम्ही कुठल्याही गोष्ट करत असाल त्याच्यामध्ये शंभर टक्के योगदान दिलं तर तुम्ही ती गोष्टमध्ये सक्सेस होणार आहे आणि पुढल्या वर्दीमध्ये तुम्हाला शंभर टक्के यश मिळणार आहे. आता ही झालं गोष्ट आपलं. आता S R P F, S R P एफची काय भानगड आहे? आता एस आर पी एफमध्ये आपल्याला माहिती आहे की पाच किलोमीटर रनिंग असते, गोळा देखील सेमच असतो आणि शंभर मीटर. आता पाच किलोमीटर रनिंग करायची म्हणलं की आपल्याला महत्त्वाचा आला आहे स्टॅमिना, आणि स्टॅमिना वाढवण्यासाठी काय करायचं तर बरेच जण आपल्याला माहिती आहे की मी आता प्रत्येक वेळेस बघतोय की भरतीला जर विद्यार्थी आले तर ते तसलं मूचं स्प्रे मारतात, कुठं तसलं ब ब झेंडू बॉम्ब लावतात, कुठं काय लागतात, कुठं अंग दुखतंय, ज्यानं काय होते त्याने काहीच होत नाही. उलटं त्या स्प्रे जर तुम्ही मारला तर ती स्प्रे तुमच्या नाकात जाऊन एवढा त्रास करणार तुम्हाला पळताना. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो असलं काय धंदे करू नका. जर तुम्हाला शंभर पाच किलोमीटर जर आउट ऑफ मारत असेल तर पाच किलोमीटरसाठी एक एकदम सोपं पर्याय की रोज दररोजच्या रोज रनिंग करणे, रोजच्या रोज पाच किलोमीटर रनिंग करणे पाहिजे. म्हणजे तुम्ही श सोळाशे मीटरची तयारी होणार आणि पाच किलोमीटर देखील तयार होणार. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतोय रोजच्या रोज जर तुम्ही रनिंग केली तर तुमचं पाच किलोमीटर देखील शंभर टक्के आउट ऑफ जाणार. गोळ्याची तर टेक्निक आपल्याला संपूर्ण व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. शंभर मीटरची देखील मी तुम्हाला टेक्निक शिकवणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही चिंताच करू नका कशा प्रकारे ग्राउंड करायचे आपल्याला आउट ऑफ. असा प्रकारे जो विषय आहे तो ग्राउंडचा आहे. आता लेखीचा जो भानगड आहे ती लेखीसाठी काय करायचं आहे तर लेखीसाठी तुम्हाला सांगतो शंभर टक्के जर तुम्ही जर कुठंही तुम्ही असाल, कुठ तुम्ही जर आता समजा सेल्फ स्टडी जर करत असाल तर ते तुम्ही करू नका. कारण की तुम्हाला सांगत आहे जर तुम्हाला शंभर टक्के ग्राउंड लेखी परीक्षेसाठी जायचं असेल तर तुम्हाला शंभर टक्के कुठं तर क्लास लावावा लागणार. कारण की गणिताचा असा विषय तो सेल्फ स्टडी करून समजत नाही, त्याला त्या गोष्टीसाठी क्लासच लावावा लागतो. आणि क्लास लावला तर तुम्हाला तर तुम्हाला गणिताचे सूत्र देखील बघायला मिळतात. कारण की गणिताचे असे विषय आहे की सूत्र लक्षात घेतल्याशिवाय तुम्हाला गणित कळणार नाही, कारण की गणिताचा लय अवघड आहे आणि सूत्र जर तुम्ही कळलं तर तुम्हाला गणित शंभर टक्के येणार. त्यासाठी सूत्र शिकायसाठी तुम्ही पहिल्यांदा क्लास लावा, फक्त एक ते दीड महिना क्लास लावायचा, पूर्णपणे गणित शिकून घ्यायचं, परत सेल्फ स्टडी केला तर काय अडचण नाही. अशा प्रकारे गणिताचा विषय मराठी व्याकरण देखील स्वतः केलं तर चालतंय. आता बरेच जण म्हणतात आम्ही सेल्फ स्टडी करतो, लायब्ररीत जातो, लायब्ररीमध्ये आठ आठ तास विद्यार्थी बसतात, खुर्चीला खुर्चीचा कलर जाऊस तर विद्यार्थी त्या लायब्ररीमध्ये बसलेले असतात. पण हे विद्यार्थी नेमकं काय करतात तर फक्त भूकंपट्टी करून चालत नाही, त्याला कॉन्सन्ट्रेशन आणि मेडिटेशन रोजच्या रोज करणे गरजेचं आहे. जर व्यायाम केला तर तुम्ही रोज मेडिटेशन करत जावा, कारण की तुम्हाला शंभर टक्के त्याचा इफेक्ट जे आहे तो शंभर टक्के आपल्याला अभ्यास करताना जाणून देईल. त्यासाठी तुम्ही अशा प्र अशा प्रकारे संपूर्ण अपडेट बघण्यासाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि मी इंस्टाग्राम पेज देखील काढलेला आहे Prathmesh sir या नावाने, या इंस्टाग्राम पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.